तर हे गावचं सकाळचं वाईब आहे. सकाळचे वाजलेत 9 आणि मस्त गुरं चरतायत छानपैकी. सगळ्यांच्या गणपतीच्या पाया पडून झालेत. तर आमची जर्नी सुरू झाली आहे मुंबईला परतायची. हे अशा प्रकारच्या भात शेती वगैरे होते गावी. अशी सुंदर हिरवळ, भरपूर हिरवळ आहे. गावचे वाईब्स एकदम एक नंबर आहेत मित्रांनो. फ्रेश एअर, सगळं फ्रेश खायला मिळतं आणि त्यामुळे शरीर खूप हेल्दी राहतं. म्हणून लोक गावी येतात, ऑक्सिजन वाढवतात. लंगसाठी खूप चांगलं गावी येत आहे तर. तर हे गणेश मंदिर आणि ही आमची साटमवाडी. हा बस थांबा इकडे. ही साटमांची काही घरं, काही नवीन, काही जुनी. तर निघायची तयारी सुरू.